जालन्यात सलग चौथ्या दिवशी पाऊस झालाय. सततच्या पावसामुळे शेतीकामामध्ये अडथळा येतोय. भोकरदन, जाफराबाद तालुक्याला पावसाचा तडाखा बसलाय. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यात केळीबागांचं प्रचंड नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त भागाची नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांनी पाहणी केली. तसंच मोठं नुकसान झालं असून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मदतीबाबतचा निर्णय घेणार असं सावे यांनी म्हटलंय. अकोल्याच्या अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे पपई आणि लिंबू बागांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नाशिकच्या दिंडोरीमध्ये लेपर्ड डिटेक्शन वॉर्निंग अलार्म बसवण्यात आले. बिबट्याचे हल्ले टाळण्यासाठी आता एआयची मदत घेतली जाते. त्यामुळे बिबट्या आल्यावर परिसरात सायरन वाजणार असून नागरिकांना सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलंय. अकोल्यातील कासली फाट्यावर गुरांची चोरी करून घेऊन जाणाऱ्या वाहनाचा अपघात झाला. या अपघातात गुराचा आणि चालकाचा मृत्यू झालाय. तसंच या अपघातात आणखी एक व्यक्ती देखील गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांकडून या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. आषाढी एकादशी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या दिंड्यांना आता अनुदान दिलं जाणार आहे. मानाच्या 10 पालख्यांसोबतच येणाऱ्या दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 अनुदान दिलं जाणार आहे. राज्य सरकारनं याबाबतचा शासन निर्णय जारी केला आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपवर दक्षिण आफ्रिकेनं आपलं नाव कोरलंय. अंतिम सामन्यात बलाढ्य ऑस्ट्रेलियाला आफ्रिकेनं धूळ चारली आहे. शतकवीर मारक्रम, बबुआ आणि रबाडा हे विजयाचे शिल्पकार असून एडन मारक्रम यानं 136 धावांची खेळी केली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांची डीएनए चाचणी सुरू आहे. 6 मृतदेहांची ओळख पटली असून कुटुंबियांकडे मृतदेह सुपूर्द करण्यात आलेत. तसंच इतर मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. जालना जिल्ह्यातील एका सैनिकाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय. सुट्टीवर असताना घरी झाडाची फांदी तोडताना ही दुर्घटना घडली. त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पोलिसांच्या वाहनांचं लोकार्पण करण्यात आलं. 1 कोटी 82 लाखांच्या निधीतून पोलिसांसाठी नवीन वाहनं खरेदी केली आहेत. त्यामुळे पोलिसांना आता गुन्ह्यांचा तपास वेगात करणं सोपं आहे. मणिपूरमध्ये मणिपूर पोलीस, सीएपीएफ, लष्कर आणि आसाम रायफल्सच्या संयुक्त दलानं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 5 जिल्ह्यांमधून मोठ्या प्रमाणावर शस्त्र आणि दारुगोळा जप्त केलाय. तसंच यामध्ये 328हून अधिक रायफल्सचा समावेश आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं अप्रत्यक्ष बिगुल वाजलाय. जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीच्या गणनिर्मितीसाठी ग्रामविकास खात्यानं जिल्हा प्रशासनांना लेखी निर्देश जारी केले. 33 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांसाठी लवकरच निवडणुका होणार आहेत. त्यासाठी 18 ऑगस्टपर्यंत गट आणि गणरचना जाहीर करण्याचे निर्देश ग्रामविकास विभागानं दिले आहेत. मुंबई महापालिकेनं यंदा विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्यावर भर दिलाय. सध्या महापालिकेच्या शाळांमध्ये 3 लाख विद्यार्थी आहेत. शैक्षणिक वर्षात ही संख्या 5 लाखांपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे. यासाठी शिक्षण विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. रायगडच्या 14 तालुक्यातील 113 आदिवासी गावांमध्ये धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाला 16 जून पासून सुरुवात होणार आहे, तर 30 जून पर्यंत हे अभियान चालणार आहे. शासनाच्या योजनांचा लाभ आदिवासींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न यातून केला जाणार आहे. पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. जिल्हा परिषदेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी उपस्थिती लावली. महाराष्ट्रात 5 विदेशी विद्यापीठांना केंद्र सरकारनं मान्यता दिली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. यामध्ये ब्रिटन, अमेरिका, ऑस्ट्रेलियासह इतर देशांच्या नावाजलेल्या विद्यापीठांचा समावेश आहे. जागतिक पातळीवरचं सर्वोत्तम शिक्षण मिळावं याकरता हा करार करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पाऊस आल्यावर ठरवू नेमकं छत्री घ्यायची की रेनकोट, असं सूचक उत्तर खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलं होतं. अजित पवारांसोबत जाणार का हा प्रश्न त्यांना विचारला असता त्यावर सुप्रिया सुळेंनी हे उत्तर दिलं. यावर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनीही भाष्य करताना वादळ पाऊस आला तर छत्रीलाही ऐकत नाही असं म्हटलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमात छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी खीरपुरीचं वाटप करण्यात आलंय. राज ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनसे आणि शिवसेना युबीटीच्या नेत्यांचं मनोमिलन झाल्याचं बघायला मिळालं. मनसेकडून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला माजी महापौर शिवसेना युबीटीच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी हजेरी लावली. मुंबईवर अदानींचं अतिक्रमण म्हणून मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरे भेटले असतील असा टोला खासदार संजय राऊतांनी लगावलाय. राज ठाकरेंशी युतीबाबत अजूनही आशावादी असल्याचं राऊत म्हणाले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंनी कंबर कसली आहे. उद्या मुंबईतील शाखा प्रमुखांची उद्धव ठाकरेंनी बैठक बोलावली आहे. या बैठकीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शाखा प्रमुखांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी महापालिकेच्या उद्दिष्टानं उद्धव ठाकरे शाखा प्रमुखांना काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी शरद पवारांवर नाव न घेता टीका केली आहे. इथे अनेक जाणते राजे तयार झालेत, मात्र त्यांनी कधी विठुरायाकडे येणाऱ्या पालखीसाठी मार्ग बनवला नाही अशी टीका त्यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी जरी दिल्लीत वसत असले तरी सुद्धा त्यांनी देशाला जोडण्याचं काम केल्याचं ते म्हणाले. जळगावात शरद पवारांना धक्का बसलाय. रोहिणी खडसे समर्थक भाजपच्या वाटेवर आहेत. बोदवड तालुक्यातील कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. गिरीश महाजनांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश पार पडणार आहे. नांदेडमधील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी सदस्य संख्या आणि प्रभाग रचना करण्याचे आदेश ग्रामविकास विभागानं जारी केले. तर जिल्ह्यात 2 गटांची वाढ झाली आहे, त्यामुळे 63 गटांची संख्या 65 वर पोहोचली आहे. तसंच पंचायत समिती गणसंख्या 126 वरून 130 वर पोहोचली आहे. आमदार आशिष देशमुख यांनी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट दिली. यावेळी त्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. दरम्यान विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात कांदा उत्पादकांचे प्रश्न मांडणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी देशमुखांना दिलंय. मावळमधील विविध विकास कामांचा खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील आढावा घेतला. यावेळी विकास कामांमध्ये शासकीय यंत्रणांनी अधिक गतीनं काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसंच रस्त्यांवरील खड्डे बुजवावे, विद्युत पुरवठा सुरळीत करावा या दक्षताही घेण्यात आल्या. पालखी सोहळ्यापूर्वी पुणे शहरातील रस्त्यांवरचे सगळे राडारोडा हटवा असे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला दिलेत. सोबतच राडारोडा न हटवल्यास थेट आर्थिक दंडाचा इशारा अजित पवारांनी दिला. हिंगोलीत संत गजानन महाराजांच्या पालखीचा आजचा शेवटचा मुक्काम असणार आहे. उद्या झिरो फाटा मार्गे पालखी परभणीत प्रवेश करते. तसंच ठिकठिकाणी या पालखीच्या स्वागत आणि दर्शनासाठी भाविकांची गर्दी होते. बीडमधील संत वामनभाऊ महाराजांचा पालखी सोहळा 25 जून रोजी महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली प्रस्थान होणार आहे. या पालखी सोहळ्याला अश्व देण्याचा मान माजी आमदार भीमराव धोंडे यांना मिळाला. या अश्वाचं वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात येत आहे. पंढरपुरात चोरी करणाऱ्या 3 आरोपींना 12 तासात अटक करण्यात आली आहे. या चोरट्यांनी रोपळे गावातल्या हॉटेलमध्ये लोखंडी रॉड, लाकडी दांडक्यानं दोघांना मारहाण करत चोरी केली. यामुळे चोरट्यांवर कारवाई केली असून आरोपींकडून चोरीचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. भिवंडीत सराईत बाईक चोराला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. नरपोली पोलिसांनी 6 मोटरसायकली हस्तगत केल्यात. दरम्यान आरोपीवर ठाणे खडकपाडा परिसरात 4 गुन्हे उघडकीस आणण्यात देखील पोलिसांना यश आलंय. छत्रपती संभाजीनगरातल्या चिस्तिया चौकात हॉटेलमध्ये सुरू असलेल्या पत्त्याच्या क्लबवर पोलिसांनी छापा टाकलाय. यावेळी 76 गॅम्बलर पोलिसांनी पकडले, तसंच लाखो रुपये सुद्धा जप्त करण्यात आले. मंत्री छगन भुजबळांच्या पाहणीनंतर नाशिक पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. अनधिकृतपणे पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली जाते. द्वारका सर्कल परिसरातील कामाची भुजबळांनी पाहणी केली. यावेळी मनपा अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलं. त्यामुळे पोलिसांनी आता कारवाईला सुरुवात केली आहे.
नाशिकमध्ये शेतीमालाची चोरी करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली. या आरोपींनी गहू, सोयाबीन, तांदूळ या शेतीमालाची चोरी केली होती. या आरोपीकडून 1,53,000चा शेतमाल आणि पिकअप वाहनही जप्त करण्यात आलंय.